जय भवानी.
जय शिवाजी.
उद्धव साहेब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
तुम्ही साथ आहात म्हणूनच मी लढाईला उभा आहे आणि खरंच तुम्हाला मनापासून नमस्कार करतोय आहे. खरंच तुम्हाला मी धन्यवाद देतोय. आणि आताची लढाई ही माझी तुमची अशी नाही, तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे, आपल्या राज्याच्या अस्मितेची आहे, देशाच्या लोकशाहीची आहे. त्याच्यामुळे कुठेही गडबड करू नका, गोंधळ करू नका आणि आघाडीचा धर्म पाळून आपल्याला हे सरकार आता बदलावंच लागेल आणि आपलं लोकशाहीचं सरकार आणावं लागेल. आणि त्याच्यासाठी तुम्हाला खरंच मनापासून धन्यवाद देतो की तुम्ही प्रसंगावधान राखून फरफटत न न जाता शिवसेनेसोबत राहिला. बस, तुम्हाला जसं आपले शिवसेना प्रमुख सांगायचे तसंच सांगतो की आई जगदंबा तुम्हाला उदंड, निरोगी, दीर्घायुष्य देवो, हीच माझी प्रार्थना आहे. सगळ्यांना धन्यवाद. हा, जय हिंद, जय महाराष्ट्र. जोरात काम करा.
जय भवानी, जय शिवाजी.
धन्यवाद साहेब, धन्यवाद.
ओके.